Swadisht Menuमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण मसाला पापड कसा बनवायचा ते बघतो आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर, लिंबू, चाट मसाला, मीठ, टोमॅटो आणि शेव. पापड कसा भाजायचा हे बघा, आपण बघू शकता. डायरेक्टली आपण गॅसवर पापड नाही भाजू शकत. गॅसवर जर पापड भाजला ना आपण तर असा प्लेन होणार नाही. हे बघा, तुम्ही पाहू शकता. या पापडची किंमत जवळजवळ 100 रुपये आहे बाहेर हॉटेलमध्ये. तर आपण घरच्या घरी 10 रुपयात पापड कसा बनतो ते बघा तुम्ही. आणि तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला नक्की भेट द्या. आपला पापड भाजून झाला आहे, पाहू शकता तुम्ही. कांदा, टोमॅटो बारीक चिरून घ्यायचं, शक्यतो जाड नको. टोमॅटो कांदा अगदी असं बारीक झाला पाहिजे. शेव तुम्ही याच्यापेक्षा बारीकही वापरू शकता, मी थोडी मीडियम घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. 5 वाजता भुकेच्या वेळी छोटी भूक असली ना, झटपट आपण हा नाश्ता मुलांना देऊ शकतो. चवीनुसार मीठ, चाट मसाला, चटपटीत होण्यासाठी चाट मसाला नक्की वापरा. मिरची पावडर, तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता खात असणार तर. कोथिंबीर, पुन्हा अजून कांदा घेतोय आपण, थोडा, जास्त नाही, मामूली घ्यायचा, थोडा टोमॅटो.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.